नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्र वन विभागाच्या वनरक्षक भरती 2024 बद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भरतीसाठी पात्रता आणि अट काय लागणार आहे, अर्ज प्रक्रिया ही काय असणार आहे, निवड प्रक्रिया ही कोणत्या प्रकारे निवड होणार आहे आणि शेवटी महत्त्वाच्या तारखा आणि टिप्स या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच्या आता या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही व्हिडिओ तुमच्या खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला या खास व्हिडिओला सुरू करूयात. वनरक्षक भरती महाराष्ट्र 2024. मित्रांनो, प्रधान मुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य नागपूरकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वन विभाग भरती किंवा वनरक्षक भरतीची GR जाहीर करण्यात आला आहे. हे GR दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी जाहीर झाला आहे. या वनरक्षक भरतीमध्ये एकूण 12,991 एवढ्या पदांची भरती केली जाणार आहे. या भरतीमध्ये ही भरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावे लागणार आहे. या भरतीचा GR हा जाहीर झालेला आहे. तर चला जाणून घेऊयात. विभागाचे नाव प्रधान मुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर. भरतीचे नाव वनरक्षक भरती. पदाचे नाव वनसेवक. एकूण पदे 12,991 जागा. नोकरी ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. ऑनलाईन अर्ज अजून सुरू झालेला नाहीये, पण जसा होईल तसा आम्ही तुम्हाला कळवण्यात देऊ. चला तर आता जाणून घेऊयात वनसेवक महाराष्ट्र भरती पात्रता ही काय असेल. पदाचे नाव शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक. शिक्षण हे किती लागणार आहे? वन विभाग भरतीसाठी अर्जदाराचे शिक्षण 10वी ते 12वी शिक्षण संपूर्ण झालेले पाहिजे. वयाची अट, अर्जदाराचे वय हे वनसेवक पदासाठी जास्तीत जास्त 50 वर्षापर्यंत असायला पाहिजे. वेतन श्रेणी, उमेदवारांना दर महिना 28,090 रुपये वेतन श्रेणी मिळणार आहे. एक वर्षाला वेतन 3,37,080 एवढं असणार आहे. त्याच्यामध्ये एक मूळ वेतन रुपये 15,000, 2 महागाई भत्ता 6,900, 3 घरभाडे भत्ता 3,600, 4 स्थानिक पूरक भत्ता 90 रुपये, 5 वाहतूक भत्ता 1,000 रुपये, 6 कायम प्रवास भत्ता वनरक्षकाप्रमाणे 1,500 रुपये असं असणार आहे. निवड प्रक्रिया, यामध्ये एक शारीरिक चाचणी केली जाणार आहे आणि 2 ऑनलाईन परीक्षाही घेतली जाणार आहे. अशा या दोन पद्धतीने निवड प्रक्रिया होणार आहे. वनसेवक कामे कोणकोणती असणार आहेत? 1 नियतक्षेत्र वनसेवक, वनरक्षकाचे मदतनीस. 2 परिमंडळ वनसेवक, क्षेत्र सहाय्यकाचे मदतनीस. 3 वन परिक्षेत्र कार्यालयीन मदतनीस. 4 संरक्षण पथक मदतनीस. 5 शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी मदतनीस. 6 तपासणी नाका मदतनीस. 7 एकीकृत रोपवाटिका मजूर. 8 आणि इतर ही वनसेवक कामे असणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे वन विभाग भरतीसाठी अर्ज हा कसा करायचा ते जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम 1, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला पाहिजे. 2, वनरक्षक भरतीसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. 3, भरतीसाठी लागणारी सर्व पात्रता तपासून घ्या आणि नंतरच अर्ज करा. 4, ऑनलाईन अर्ज अजून सुरू झालेला नाहीये, तो जेव्हा होईल तेव्हा आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओद्वारे कळवण्यात येऊ. 5, इतर माहिती मूळ जाहिरात आणि अधिकृत वेबसाईटमध्ये जाऊन तपासून घ्यायची आहे. आणि हो, या भरतीसाठी जो GR आलेला आहे त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही तिथून या भरतीचा GR बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे ती संपूर्ण माहिती नवीन जाहिरात.com यांच्या वेबसाईटवरून दिलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही आज त्या लिंकला क्लिक करून संपूर्ण माहिती मिळवून घ्या. आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल किंवा या भरतीबद्दल काही डाऊट्स असतील तर मला कॉमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय देईल.